नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या युट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत इयत्ता सातवी सामान्य विज्ञानातील 18वा धडा ध्वनी व ध्वनीची निर्मिती या धड्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यातील अ आहे, कोणत्याही वस्तूच्या लयबद्ध कंपनामुळे ध्वनी निर्माण होतो. आ आहे, ध्वनीची वारंवारता हर्ट्झमध्ये मोजतात. ए आहे, ध्वनीचा आयाम कमी झाल्यास त्याचा आवाजही कमी होतो. ए आहे, ध्वनीच्या प्रसारणासाठी माध्यमाची आवश्यकता असते. दोन आहे, योग्य जोड्या जुळवा. अ गट आणि ब गट. बासरी हवेतील कंपने वारंवारिता हर्ट्झमध्ये मोजतात. ध्वनीची पातळी डेसिबल. श्राव्यातील ध्वनी वारंवारिता 20,000 हर्ट्झपेक्षा जास्त आणि अवश्राव्य ध्वनी वारंवारिता 20 हर्ट्झपेक्षा कमी. तीन आहे, शास्त्रीय कारणे लिहा. त्यातील अ आहे, जुन्या काळी रेल्वे कधी येईल हे पाहण्यासाठी रेल्वेच्या रुळांना कान लावून अंदाज घेत असत. एक आहे, रेल्वेगाडी रुळावरून धावताना तिच्या चाकांचे रुळावरून जोरात आघात होतात आणि घर्षण होते. दोन, या आघात आणि घर्षणामुळे रुळात कंपने निर्माण होऊन ध्वनी निर्माण होतो. तीन, या ध्वनीच्या कंपनाचे प्रसारण रुळ या स्थायी रूप माध्यमातून दूरपर्यंत होते, म्हणजेच या रुळांतून ध्वनी दूरपर्यंत प्रवास करतो. चार आहे, दूरवरच्या अंतरावर रुळांना कान लावल्यास हा ध्वनी स्पष्टपणे ऐकू येतो आणि रेल्वेगाडी येत असल्याची कल्पना येते. म्हणूनच जुन्या काळी रेल्वेगाडी कधी येईल हे पाहण्यासाठी रेल्वेच्या रुळांना कान लावून अंदाज घेत असत. दोन आहे, आ तबला व सतार यांपासून निर्माण होणारा ध्वनी वेगवेगळा असतो. उत्तर आहे, तबल्यामध्ये ताणलेल्या चामड्याच्या पडद्यावर आघात केल्याने त्या पडद्यात कंपन निर्माण होऊन ध्वनी उत्पन्न होतो. दोन आहे, सतारीमध्ये ताणलेल्या तारा छेडल्यामुळे त्या तारांमध्ये कंपने निर्माण होऊन ध्वनी उत्पन्न होतो. तीन आहे, अशा रीतीने कंपायमान होणाऱ्या वस्तू वेगवेगळ्या असल्याने निर्माण होणाऱ्या कंपनाची वारंवारता आणि उच्चता वेगवेगळी असते. म्हणून तबला व सतार यांपासून निर्माण होणारा ध्वनी वेगवेगळा असतो. ई आहे, चंद्रावर गेल्यावर सोबतच्या मित्राला तुम्ही हाक मारली तर त्याला ती ऐकू येणार नाही. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, ध्वनीच्या प्रसारणासाठी माध्यमाची आवश्यकता असते. दोन आहे, चंद्रावर पृथ्वीप्रमाणे वातावरण नसल्याने माध्यमाच्या अभावामुळे चंद्रावर आपण बोलताना ध्वनीचे एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी प्रसारण होत नाही. म्हणून चंद्रावर गेल्यानंतर सोबतच्या मित्राला हाक मारली तर त्याला ती ऐकू येणार नाही.
ही आहे, डासाच्या पंखांची हालचाल आपल्याला ऐकू येते, परंतु त्यांच्या हालचालींची हालचाल आपल्याला ऐकू येत नाही. एक आहे उत्तर, डासाच्या पंखाची खालीवर अशी हालचाल अत्यंत वेगाने होते. त्याच्या पंखाची हालचाल एका सेकंदात 300 ते 600 एवढी असते. म्हणजेच पंखाच्या हालचालींची वारंवारता 300 हर्ट्झ ते 600 हर्ट्झ इतकी असते. 2, त्यामुळे श्राव्य ध्वनी निर्माण होतो व आपण ती हालचाल ऐकू शकतो. 3 आहे, मात्र आपण आपल्या हातांची हालचाल इतक्या वेगाने करू शकत नाही. हातांच्या हालचालीमुळे होणारा ध्वनी 20 हर्ट्झपेक्षा कमी वारंवारतेचा असतो. 4 आहे, असा अवश्राव्य ध्वनी आपण ऐकू शकत नाही, म्हणून आपल्या हातांची हालचाल आपल्याला ऐकू येत नाही. 4 आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यातील अ आहे, ध्वनीची निर्मिती कशी होते? उत्तर 1, कोणत्याही वस्तूवर आघात झाला की त्या वस्तूमध्ये कंपने निर्माण होतात. 2 आहे, कंप पावणारी वस्तू ध्वनीचे उगमस्थान असते. 3 आहे, वस्तूच्या कंपनामुळे ध्वनीची निर्मिती होते. हा प्रश्न आहे, ध्वनीची तीव्रता कशावर अवलंबून असते? उत्तर आहे, ध्वनीची तीव्रता ध्वनीच्या आयामाचा कंपनाचा आयाम, ध्वनीची तीव्रता ही ध्वनीच्या कंपनाच्या आयामाच्या वर्गाच्या प्रमाणात असते. 2 आहे, ध्वनीच्या कंपनाची वारंवारता जास्त असेल तर ध्वनीची तीव्रता जास्त असते. 3 आहे, ध्वनीच्या उगमस्थानापासूनचे अंतर. ऐकणाऱ्याच्या ध्वनीच्या उगमस्थानापासूनचे अंतर कमी असेल तर ध्वनीची तीव्रता अधिक जाणवते. ई आहे, दोलकाच्या वारंवारतेचा संबंध दोलकाची लांबी व आयाम यांच्याशी कसा असतो ते स्पष्ट करा. उत्तर 1, दोलकाची लांबी वाढली की दोलकाची वारंवारता कमी होते. म्हणजेच लांबी वाढली की दोलकाची एका सेकंदात होणारी दोलने कमी होतात. 2 आहे, दोलकाच्या वारंवारतेवर त्याच्या आयामाचा फारसा परिणाम होत नाही. म्हणजेच आयाम वाढला किंवा कमी झाला तर त्या दोलकाची वारंवारता विशेष बदलत नाही, ती जवळजवळ तेवढीच राहते. ई आहे, ताणून बसवलेल्या तारेतून निर्माण होणाऱ्या ध्वनीची उच्च नीचता कोणत्या दोन मार्गांनी बदलता येते ते स्पष्ट करा. उत्तर आहे, तारेचा ताण वाढला की वारंवारता वाढते आणि निर्माण होणारा ध्वनी उच्चतम असतो. ताण कमी केला की वारंवारता कमी होते आणि ध्वनी नीचतम असतो. 2 आहे, तारेची लांबी कमी केली की वारंवारता वाढते, त्यामुळे निर्माण होणारा ध्वनी उच्चतम असतो. तारेची लांबी वाढवली की वारंवारता कमी होते आणि निर्माण होणारा ध्वनी नीचतम असतो.
Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.